नमस्कार. आज आपण बघतोय पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा Economic Times आणि खरं सांगायचं तर यात बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. एका बाजूला एका मोठ्या अडचणीत सापडलेल्या कंपनीला वाचवण्याची धडपड दिसतीये, तर दुसऱ्या बाजूला भारत तंत्रज्ञानाच्या जगात एक मोठी झेप घेताना दिसतोय. आजच्या चर्चेतून आपण हेच समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की भारत एकाच वेळी या दोन वेगवेगळ्या दिशांना कसा ओढला जातोय. एकीकडे जागतिक महासत्ता बनण्याची स्वप्न आणि दुसरीकडे काही हम्म, मूलभूत आव्हानं.
अगदी बरोबर. आजच्या बातम्यांमधून हे चित्र एकदम स्पष्ट दिसते. आपण याला दोन भारतांची गोष्ट असंही म्हणू शकतो. एक भारत जो ए आय आणि सेमीकंडक्टरमध्ये जगात आघाडी घेऊ पाहतोय आणि दुसरा भारत जिथे स्थानिक पातळीवरची आव्हानं अजूनही म्हणजे तशीच कायम आहेत. याच दृष्टिकोनातून आजच्या प्रत्येक बातमीचं विश्लेषण करूया.
चला तर मग सुरुवात करूया कॉर्पोरेट जगतातल्या सगळ्यात मोठ्या बातमीने. वोडाफोन आयडिया म्हणजेच व्ही आय. बातमीनुसार सरकार त्यांना एक मोठा दिलासा देण्याच्या तयारीत आहे. जवळपास त्र्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या थकबाकीवर व्याजमुक्त स्थगिती मिळण्याची शक्यता आहे. हे हे खूप मोठं पावलं आहे.
हो, खूप मोठं. आणि फक्त मोठं नाही, तर व्ही आयसाठी एक प्रकारे लाईफलाईनच ठरू शकतं. सरकार त्यांना थकबाकी भरण्यासाठी चार ते पाच वर्षांची मुदतवाढ देऊ शकतं आणि तीही व्याजमुक्त. पण यातली खरी मेख वेगळीच आहे बरं का. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या थकबाकीचं पुनर्मूल्यांकन होणार आहे आणि त्यानंतर ही रक्कम जवळपास निम्मी होऊ शकते. त्यामुळे कंपनीला पंचवीस हजार कोटी रुपयांचं नवं भांडवल उभं करण्यासाठी खूप मोठी मदत होईल.
पण एक मिनिट, इथे मला एक प्रश्न पडतोय. ही जी थकबाकी आहे, जिला एजीआर ड्यूज म्हटलं जाते, ती नेमकी आहे तरी काय? आपल्या श्रोत्यांसाठी सोप्या भाषेत सांगता येईल का? आणि म्हणजे सरकारचा हा प्रयत्न म्हणजे एका खाजगी, काहीशा अयशस्वी ठरलेल्या कंपनीला वाचवण्यासाठी करदात्यांच्या पैशांचा वापर करण्यासारखं नाही का?
खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिलं म्हणजे ए जी आर. याचा अर्थ आहे ॲडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू. सोप्या भाषेत सांगायचं तर टेलिकॉम कंपन्यांना त्यांच्या एकूण कमाईचा एक निश्चित हिस्सा सरकारला द्यावा लागतो. पण एकूण कमाई म्हणजे काय याच्या व्याख्येवरून अनेक वर्ष सरकार आणि कंपन्यांमध्ये वाद होता, ज्यामुळे कंपन्यांवर प्रचंड कर्ज झालं. आता तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. हो, वरवर पाहता हे एका कंपनीला वाचवण्यासारखं दिसतंय, पण याच्या मागे एक मोठी व्यावसायिक आणि अ, सामरिक गणितं आहेत. जर व्ही आय बंद पडली तर भारतीय टेलिकॉम मार्केटमध्ये फक्त दोनच कंपन्या उरतील, जिओ आणि एअरटेल. या मक्तेदारीचा म्हणजे ड्युओपोलीचा थेट परिणाम ग्राहकांवर होऊ शकतो, आपल्या सगळ्यांच्या मोबाईल बिलावर, नेटवर्कच्या गुणवत्तेवर.
हो, नाही तर फक्त दोनच कंपन्या राहतील आणि मग स्पर्धाच संपेल.
बरोबर.
त्यामुळे व्हीला टिकवून ठेवणं हे स्पर्धा टिकवण्यासाठी गरजेचं आहे.
हे प्रकरण आता टू बिग टू फेल, म्हणजे एवढं मोठं की अयशस्वी होऊच देऊ शकत नाही, असं झालंय.
म्हणजे ही मदत वीपेक्षा जास्त दूरसंचार क्षेत्राला आणि ग्राहकांना स्थिर ठेवण्यासाठी आहे. आता कळलं. चला, आता एका जुन्या कंपनीला वाचवण्याच्या प्रयत्नांवरून नवीन कंपन्यांमध्ये काय घडतंय याकडे वळूया. दोन हजार पंचवीस हे वर्ष स्टार्टअपसाठी मोठमोठ्या बदलांचं ठरलंय. अनेक मोठ्या कंपन्यांचे सीईओ बदलले आहेत.
हो, याला टॉप लेव्हल चर्न म्हणतात. गुगल पेचे अमरीश खेंगे आता अँजल वनचे सीईओ झालेत, तर फ्लिपकार्टचे जयेंद्रन वेणुगोपाल रिलायन्स रिटेलमध्ये गेलेत. ही फक्त दोन उदाहरणं आहेत. टाटा डिजिटल, पेटीएम मनी, स्नॅपडील अशा अनेक कंपन्यांमध्ये मोठे बदल झालेत.
पण यामागे काही विशेष कारण आहे का? हो, यामागे एक स्पष्ट पॅटर्न दिसतोय. अनेक कंपन्या आता I P O आणण्याच्या तयारीत आहेत आणि त्यासाठी त्यांना एक व्यावसायिक नेतृत्व हवंय. म्हणजे कसं आहे, जेव्हा संस्थापक बाहेर पडून व्यावसायिक सीईओ येतात, तेव्हा कंपनी मिशन मोडमधून प्रॉफिट मोडमध्ये जाते. यामुळं स्थिरता येते, गुंतवणूकदारांचा विश्वास वाढतो. पण कधीकधी सुरुवातीची जी इनोव्हेशनची गती असते ती कमी होण्याची शक्यता असते.
आणि याच परिपक्वतेचं अजून एक लक्षण म्हणजे Institute of Chartered Accountants of India म्हणजे I C A I ऑडिटच्या जबाबदारीबद्दल नवीन नियम आणणार आहे.
अगदी. हे सर्व बदल एकाच दिशेने संकेत देतात. भारतीय कॉर्पोरेट आणि स्टार्टअप जग आता अधिक गंभीर, अधिक जबाबदार आणि आम अधिक परिपक्व होत आहे.
कॉर्पोरेट जगात जुन्या कंपन्यांना वाचवण्यासाठी सरकार पुढे येतंय आणि नव्या कंपन्या स्वतःला अधिक व्यावसायिक बनवत आहेत. पण दुसरीकडे भारताचं भविष्य घडवणाऱ्या तंत्रज्ञान क्षेत्रात काय घडतंय, विशेषतः ए आयमध्ये, जिथे बातमींनुसार भारत जगात आघाडीवर आहे?
हो, ही बातमी खरंच लक्षवेधी आहे. कोर्सेराच्या एका रिपोर्टनुसार जनरेटिव्ह ए आय म्हणजे जे ए आय शिकण्यात भारताने जगात पहिला क्रमांक पटकावला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल तीन पॉईंट सहा दशलक्ष लोकांनी जे ए आयच्या कोर्सेसमध्ये नाव नोंदवलं. ही संख्या म्हणजे अविश्वसनीय आहे.
अरे वा, तीन पॉईंट सहा दशलक्ष लोक. पण मला इथे एक शंका येते, ही फक्त सर्टिफिकेट मिळवण्याची एक लाट आहे की अ, यामुळे खरोखरच आपल्या देशात कुशल ए I ready कर्मचारी तयार होत आहेत? म्हणजे या शिकणाऱ्या लोकांचा दर्जा कसा आहे?
हाच हाच खरा कळीचा मुद्दा आहे. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या ग्लोबल ए I व्हायब्रन्सी इंडेक्समध्ये भारताला अमेरिका आणि चीननंतर तिसरं स्थान मिळालंय. हे खूप चांगलं आहे, पण या तीन पॉईंट सहा दशलक्ष लोकांपैकी किती जण खरोखरच जागतिक दर्जाचे उत्पादनं किंवा सेवा तयार करू शकतील, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सध्या आपण क्वांटिटीमध्ये पुढे आहोत, आता क्वालिटी सिद्ध करण्याचं आव्हान आहे.
ए आय सोबतच दुसरी मोठी गोष्ट म्हणजे सेमीकंडक्टर्स. इंटेलच्या एका मोठ्या अधिकाऱ्याने, लीप बूट टेन यांनी भारताला एक महत्त्वाचा सल्ला दिलाय. त्यांनी म्हटलंय की भारताने थेट अत्याधुनिक चिप्स बनवण्याऐवजी फीचर रिच प्रोसेस टेक्नॉलॉजीवर लक्ष केंद्रित करावं. आता हे फीचर रिच म्हणजे नेमकं काय?
हा खूप छान प्रश्न आहे. याचं एक सोपं उदाहरण देतो म्हणजे पटकन लक्षात येईल.
इंटेलच्या सीईओंचं म्हणणं आहे की भारताने थेट फरारी बनवण्याचं स्वप्न पाहण्याऐवजी आधी उत्तम दर्जाची आणि मोठ्या प्रमाणात लागणाऱ्या कारची इंजिनं बनवण्यावर लक्ष द्यावं. यालाच ते फीचर रिच प्रोसेस टेक्नॉलॉजी म्हणत आहेत. म्हणजे अशा चिप्स ज्या खूप अत्याधुनिक नाहीत, पण ऑटोमोबाईल, पॉवर मॅनेजमेंट आणि इमेज सेन्सर्समध्ये मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात.
अच्छा, म्हणजे ज्यांची मागणी जास्त आहे अशा चिप्स.
अगदी. कोविडच्या काळात आपण पाहिलं की याच जुन्या चिप्सच्या तुटवड्यामुळे जगभरातल्या इंडस्ट्रीज थांबल्या होत्या. त्यामुळे या क्षेत्रात भारतासाठी खूप मोठी संधी आहे. धोका कमी आणि यश मिळण्याची शक्यता जास्त.
वाह, हे उदाहरण एकदम चपखल बसलं. म्हणजे आधी पाया पक्का करायचा आणि याच पायाला खत पाणी घालण्यासाठी कदाचित मायक्रो व्हेंचर कॅपिटल फंडांची वाढ होत असावी. बातमीनुसार दोन हजार एकवीसमध्ये साठ असलेले हे फंड आता दोनशे पन्नासच्या वर गेले आहेत.
अगदी बरोबर. हे मायक्रो व्ही सी फंड म्हणजे स्टार्टअप्सच्या दुनियेतले एंजल इन्व्हेस्टर्ससारखेच, पण थोडे अधिक संघटित. ते अगदी सुरुवातीच्या टप्प्यात, जेव्हा फक्त एक कल्पना असते, तेव्हा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. त्यांची संख्या वाढणं हे दर्शवतं की आता केवळ मोठ्या I T कंपन्याच नाही, तर डीप टेक, सेमीकंडक्टर आणि ए आय सारख्या क्लिष्ट आणि जोखमीच्या क्षेत्रांमध्येही गुंतवणूक वाढत आहे. हे भारताच्या तंत्रज्ञान क्षेत्राच्या भविष्यासाठी खूप सकारात्मक चिन्ह आहे.
म्हणजे एकीकडे तंत्रज्ञानाच्या जगात भारत मोठी स्वप्न पाहतोय, पायाभरणी करतोय आणि जागतिक स्तरावर आपलं स्थान निर्माण करतोय. पण जेव्हा आपण देशांतर्गत राजकारणाकडे पाहतो, तेव्हा चित्र थोडं गुंतागुंतीचं दिसू लागतं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वोट चोरीचा गंभीर आरोप केला आहे.
हो, दिल्लीतल्या एका सभेत त्यांनी थेट म्हटलं की सध्याचं सरकार लोकांनी निवडून दिलेलं नसून वोट चोरी करून सत्तेत आलं आहे. इतकंच नाही, तर त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर दोन आयुक्तांवर सरकारला मदत केल्याचा आरोप केला आहे. हे हे केवळ राजकीय टीकाटिप्पणीच्या पलीकडचे आरोप आहेत.
आणि आम्ही इथे हे स्पष्ट करू इच्छितो की आम्ही फक्त बातमीत दिलेल्या आरोपांचा आणि माहितीचा आढावा घेत आहोत. आमचा उद्देश कोणत्याही पक्षाची बाजू घेणं नाही, पण ह्या आरोपांचे परिणाम काय होऊ शकतात?
याचे परिणाम खूप दूरगामी आहेत. जेव्हा विरोधी पक्षाचा सर्वात मोठा नेता निवडणूक आयोगासारख्या घटनात्मक संस्थेच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो, तेव्हा तो केवळ एका निवडणुकीपुरता मर्यादित राहत नाही. त्याचा परिणाम लोकांचा संपूर्ण लोकशाही प्रक्रियेवरील विश्वासावर होतो. हे आरोप खरे आहेत की खोटे हा न्यायालयात सिद्ध होणारा भाग आहे, पण या आरोप प्रत्यारोपांमुळे लोकशाही संस्थांची विश्वासार्हता धोक्यात येते, हे मात्र नक्की.
आणि असाच काहीसा गदारोळ पंजाबमधील स्थानिक निवडणुकांमध्येही पाहायला मिळाला. तिथे तर विरोधी पक्षांनी सत्ताधारी आपवर बूथ कॅप्चरिंगचे आरोप केले आहेत.
आणि यातली सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या होत्या. आपण अनेकदा ईव्हीएम म्हणजे ईव्हीएमवरून होणारे वाद पाहतो, पण इथे तर जुन्या पद्धतीच्या मतदानातही गैरप्रकारांचे आणि बूथ कॅप्चरिंगचे गंभीर आरोप झाले.
काही ठिकाणी पुन्हा मतदान घ्यावं लागलं. यावरून हे दिसतं की आव्हान तंत्रज्ञानाचं नाही, तर निवडणूक प्रक्रिया प्रामाणिकपणे राबवण्याच्या मानसिकतेचं आणि अंमलबजावणीचं आहे.
म्हणजे पुन्हा तेच, एकीकडे सेमीकंडक्टरसारखं अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि दुसरीकडे बॅलेट पेपरने होणाऱ्या निवडणुकीतले वाद. चला, आता काही इतर महत्त्वाच्या बातम्या पाहूया. राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत एक चांगली बातमी आहे. भारतीय लष्कर स्वदेशी बनावटीचे ड्रोन खरेदी करत आहे, जे जॅमिंग आणि स्पूफिंगचा सामना करू शकतात.
हो, पाच हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची ही खरेदी आहे. ऑप सिंदूरसारख्या अनुभवानंतर लष्कर इलेक्ट्रॉनिक युद्धासाठी अधिक सज्ज होत असल्याचं हे लक्षण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ड्रोनमध्ये चीनी बनावटीचे भाग नाहीत याची खात्री केली गेली आहे, जे आत्मनिर्भर भारतच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल आहे.
आपण सुरुवातीला वोडाफोन आयडियाबद्दल बोललो होतो. आता तशीच एक बातमी सॅटेलाइट इंटरनेटबद्दल आहे, जी नियामक अडथळ्यांमुळे रखडली आहे.
बरोबर. ट्राय आणि दूरसंचार विभाग डीओटी यांच्यात स्पेक्ट्रम वाटपासाठी एजीआर किती असावा यावर मतभेद आहेत. ट्राय म्हणते चार टक्के, तर दूरसंचार विभाग म्हणते पाच टक्के. या छोट्याशा नियामक अडथळ्यामुळे सॅटेलाइट इंटरनेटसारखी मोठी आणि महत्त्वाची सेवा लांबणीवर पडू शकते. हे पुन्हा एकदा आपल्या प्रशासकीय प्रणालीतील आव्हानांचं उदाहरण आहे, जिथे मोठी स्वप्न छोट्या छोट्या अडथळ्यामध्ये अडकतात.
आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी नाटो सदस्यत्वाचा अर्ज मागे घेण्याचे संकेत दिले आहेत. हे एक मोठं वळण आहे.
तडजोडीचा मार्ग असू शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे. या घोषणेमुळे जागतिक राजकारणात मोठे बदल घडू शकतात.
तर या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? आजच्या या वृत्तपत्राच्या विश्लेषणातून एक गोष्ट स्पष्ट होतीये. भारतीय कॉर्पोरेट जग परिपक्व होत आहे. व्हीला मिळणारा दिलासा दूरसंचार क्षेत्राला स्थिर करू शकतो. तंत्रज्ञानाच्या बाबतीत, विशेषतः ए आयमध्ये, आपण जागतिक स्तरावर एक मोठी शक्ती म्हणून उदयास येत आहोत.
अगदी बरोबर. पण त्याचवेळी देशांतर्गत राजकीय संघर्ष, निवडणूक प्रक्रियेवरील अविश्वास आणि नियामक अडथळे ही आव्हानं आपली प्रगतीची गती कमी करू शकतात. आपण सुरुवातीला ज्या दोन भारतांच्या गोष्टीबद्दल बोललो होतो की नाही, तीच या सगळ्या बातम्यांमध्ये दिसून येते. एकीकडे जागतिक आकांक्षा आणि दुसरीकडे स्थानिक वास्तव.
आणि याच विचारासोबत आपण आजच्या श्रोत्यांसाठी एक प्रश्न सोडून जाऊया.
नक्कीच. प्रश्न हा आहे की एकीकडे भारत जनरेटिव्ह ए आय आणि सेमीकंडक्टरसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची एक रॉकेटशिप तयार करत आहे. पण जर या रॉकेटशिपचं लॉन्चपॅड म्हणजेच आपली देशांतर्गत प्रशासन व्यवस्था आणि लोकशाही प्रक्रिया यातच जर काही त्रुटी असतील, तर हे रॉकेट खऱ्या अर्थाने यशस्वी उड्डाण करू शकेल का? ताऱ्यांपर्यंत पोचण्याचं स्वप्न पाहताना पायाखालची जमीन मजबूत करण्याचं संतुलन आपण कसं साधणार, याचा विचार करायला हवा.